हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग महाराष्ट्र नरेंद्र मोदीजी यांचे हे अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी चे उद्घाटन त्यावेळी त्यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्राच्या समृद्धीची भाग्य रेखा प्रथमच अस्तित्वात आली होती आपण पाहत आहात महाराष्ट्र न्यूज नेटवर्क त्यांचे तेव्हाचे शब्द आता प्रत्यक्षात उतरले फडणवीस यांच्या दूरदर्शी विचारांमुळे आणि नेतृत्व कौशल्यामुळे हा महामार्ग साकार झाला समृद्धी महामार्ग निर्माण करण्याची संकल्पना ही त्यांचीच तर होती त्यांच्या आणि महायुती सरकारच्या दृढ विश्वासाचं प्रतीक म्हणून हा महामार्ग आज लोकांना सेवा देत आहे या महामार्गाच्या आजवरच्या प्रवासावर एक दृष्टिक्षेप टाकला तर असं दिसून येतं की माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या या आधीच्या कार्यकाळात हा महामार्ग सक्रिय झाला आणि लोकांना सेवा देऊ लागला त्यानंतर पुन्हा माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस विद्यमान उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे विद्यमान उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या कुशल नेतृत्वात या महामार्गाला पूर्णत्वाच्या दृष्टीनं विशेष भीती मिळाली या सर्व प्रक्रियेत या महामार्गाची भक्कमपणे उभारणी ही एम एस आर डी सी केली आणि प्रगतीशील महाराष्ट्राची ओळख अधोरेखित केली आता याच श्रेत समृद्धी महामार्गाचा अंतिम टप्पा सामील होत आहे हा सातशे एक किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे चार टप्प्यात विभागला गेला आहे नागपूर ते शिर्डी पाचशे वीस किलोमीटरचा पहिला टप्पा असून शिर्डी ते भरवीर हा ऐंशी किलोमीटरचा दुसरा टप्पा आहे तर भरवीर ते इगतपुरी पर्यंत पंचवीस किलोमीटरचा तिसरा टप्पा आहे आणि ज्या चौथ्या टप्प्याचं आज लोकार्पण होत तो इगतपुरी ते पर्यंतचा लवकरच नागरी अवघड अशा भूभागातून मार्गक्रमण करतो इगतपुरी आणि ठाणे जिल्ह्यातील डोंगराळ भागातून जाणाऱ्या या महामार्गाची वाढ तशी बिकट होती कारण इथे दर्याखोऱ्यांचा प्रदेश होता त्यामुळे मोठे पूल आणि बोगदे समृद्धी महामार्गासाठी खोदावे लागले हे अवघड काम एम एस आरडीसीनं आपल्या अभियांत्रिकी कौशल्याच्या जोरावर लिलया साध्य केलं दहा प्रमुख जिल्ह्यातून मार्गक्रमण करणारा समृद्धी महामार्ग इतर चौदा जिल्ह्यांना देखील अप्रत्यक्षरित्या जोडला गेलाय त्यामुळे नागपूर ते मुंबई हा अठरा तासांचा प्रवास या महामार्गामुळे कमी होऊन केवळ आठ तासांवर आलाय आता शेतकऱ्यांसाठी नवीन उद्योगाच्या संधी उपलब्ध होणार आहे विदर्भातील शेतकरी थेट आपलं उत्पादन मुंबईच्या दारात घेऊन येतोय तसंच व्यापारी देखील कमी कालावधीत विदर्भ मराठवाड्यात पोहोचताय शिर्डी छत्रपती संभाजीनगर शेगाव यासारख्या धार्मिक स्थळापर्यंत सुद्धा आता कमी वेळेत पोहोचणं शक्य झाले यामुळे आध्यात्मिक पर्यटनाला नवा आयाम प्राप्त झाला या महामार्गामुळे नवी मुंबईतल्या जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट वरून नागपूर इथल्या मिहान प्रकल्पापर्यंत अत्यंत वेगात माल पोहोचू शकेल महाराष्ट्राच्या समृद्धीची ही भाग्य रेखा आज पूर्णत्वाला गेली आहे आणि महाराष्ट्राच्या विकासासाठी उभारण्यात आलेल्या या दमदार महामार्गाचं श्रेय हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि महायुती सरकारचं आहे